श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 302. दाशूर आपल्या पुत्राला पुढे म्हणाला, जे असत असते त्याची ज्ञानाने चिकित्सा करता येते पण असत केव्हाही सत होत नाही. संकल्प सद्रूप असता तर त्याची चिकित्सा ज्ञानाने करणे अशक्य झाले असते पण तो असत असल्याने त्याची चिकित्सा करणे सोपे आहे. हा संसार मलही अनादी असला तरी ज्ञानाने त्याची चिकित्सा केल्यावर तो निवृत्त होतो. असत संकल्प आणि विकल्प यांनी भरलेला हा संसार तू जिंकला नाहीस तर तो तुझा मूर्खपणा ठरेल. हा संसार माझा आहे आणि मी ह्या संसाराचा आहे ही भ्रांती तू त्याग कर. असत्याला सत्य मानून त्याचीच चिंता करत बसणे योग्य नव्हे. जर तू आणि सारे भोगविलास हे सर्व आत्माच आहे तर भोग्य विषय आणि त्याचा भोक्ता हा विषयी हा भेदभाव तरी कोठे राहिला? वसिष्ठांना पाहिल्यावर दाशुराने त्यांचे स्वागत केले व त्यांची पूजा केली. वसिष्ठांनीही मग त्याला परमात्मज्ञानाचा उपदेश केला व मंदाकिनी नदीत स्नान करून ते आकाशमार्गाने स्वस्थानी पोहोचले. ह्या दृष्टांतावरून जग सत्य भासले तरी ते आपल्या कल्पनेचे प्रतिबिंब असून मिथ्या आहे हे ध्यानात येते. म्हणून सत्य असत्य इत्यादी विकल्पांचा त्याग करून आत्मनिष्ठ व आत्मज्ञानी व्हावे हेच खरे होय. वसिष्ठ म्हणाले, रामा, हे दृश्य जग वस्तुतः नाहीच असा तू निर्णय कर. मग वास्तविक जे नाहीच त्याच्याविषयीची आसक्ती आपोआप नष्ट होईल. हे जग सद्रूप आहे व ह्या जगाची स्वतंत्र सत्ता असून ती आत्म्यावर अवलंबून नाही असे तुला वाटत असेल तर तू चिद्रूप अशा आत्मस्वरूपामध्ये स्थिर हो. तू आत्म्यावर ह्या देहाचा अध्यास करू नकोस. हे जग सत असत आहे असे तुला वाटत असेल तर त्याचे स्वरूप अनिश्चितच ठरते आणि अशा अनिश्चित जगासंबंधी आस्था बाळगण्यात काहीच अर्थ नाही. हे जग असद्रूप आहे असद्रूप आहे असा तुझा निश्चय असेल तर तुला कसलाच बंध नाही असे ठरून सर्व ब्रह्मच आहे असा तुला अनुभव येईल व जगासंबंधी आसक्तीचा प्रश्नच उरणार नाही.
हे जग कोणा कर्त्याने उत्पन्न केले आहे असे म्हणावे तर ते कोणत्या कारागिराने केले आहे हे सांगता येणे शक्य नाही. ह्या जगाचा कोणी कर्ता नाही असेही म्हणता येत नाही, कारण कर्त्याशिवाय कोणतेही कार्य घडत नाही असा सिद्धांत आहे. म्हणून भ्रमामुळे हे जग मृगजळाप्रमाणे आपोआप भासमान होते असेच मानावे लागते. हे जग कोणी केलेले असो अथवा ते आपोआप निर्माण झालेले असो, देह म्हणजेच आत्मा ह्या भावनेचा त्याग करून तू आत्मस्वरूपी लीन हो. यतो वा इमानी भूतानि जायन्ते विश्वस्य कर्ता भुवनस्य गोप्ता. जगाला कोणीतरी कर्ता आहे असे जरी श्रुती सांगत असल्या तरी आत्मा हा असंग, उदासीन व इंद्रियविहीन आहे असेही श्रुतीच सांगतात. त्यामुळे आत्म्याकडे येणारे जगाचे कर्तृत्व केवळ औपचारिक असून ते सत्य नव्हे. अशा दृष्टीने जगाचे कर्तृत्व ईश्वराला देणाऱ्या श्रुती जगाचे मिथ्यात्वच सांगत आहेत. जग सत्य असून ईश्वर त्याचा कर्ता आहे असे श्रुतींना सांगायचे नाही. मिथ्या वस्तूंचा अभिमान धरून त्यांचे पुनः पुन्हा अनुसंधान करणे अज्ञानी मनुष्यालाच शोभते, ज्ञानी मनुष्याला ते शोभा देत नाही. जग हे अत्यंत अभावरूप म्हणजे शून्य आणि शांत मात्र नाही, कारण तसे असते तर ते भासलेच नसते. जग हे प्रध्वंस अभावरूपी म्हणजे अविनाशी नाही, कारण ज्याचा प्रध्वंसाभाव झाला त्याची पुन्हा उत्पत्ती संभवत नाही. परंतु जग पुन्हा पुन्हा उत्पन्न होते आणि प्रवाह रूपाने भासमानही होते, म्हणून ते शून्यही नाही आणि क्षयी देखील नाही. पण जग आत्म्याप्रमाणे नित्य सत्ता स्वभाव आहे असेही म्हणता येत नाही, कारण प्रतिक्षणी त्याचा परिणामरूपी क्षय होताना दिसतो. जग हे क्षणिक सत्ता स्वभाव आहे असेही म्हणता येत नाही, कारण आदी आणि अंत या दोन अवस्थांमध्ये जी वस्तू नसते ती मधल्या अवस्थेमध्ये भासमान होत असली तरीही ती सत्यत्वाने नाहीच असा सिद्धांत आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.